श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गणपती बाप्पांनंतर लागोपाठ 3 दिवसांनी आपल्या घरी गौराईचं आगमन होतं. आपल्या घरामध्ये आपल्या महालक्ष्मी ज्या असतात त्या विराजमान होतात. तर या ज्येष्ठा गौरी, महालक्ष्मी, गौराई आपण विविध नावांनी देवीला या ओळखलं जातं. तर या गौराईसाठी आपल्याला 3 दिवस कुठला नैवेद्य करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी एक थोडीशी महत्त्वाची माहिती की जशा परंपरेनं आपल्या घरामध्ये गौराई आहेत तीच परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे. आपल्या पूर्वजांपासून चालत आलेल्या काही परंपरा असतात, त्या आपल्या पूर्वजांनी काही कारणानं तशा परंपरा या तयार केलेल्या असतात. त्या स्वतःहून आपण त्यामध्ये काही बदल करायचे नाही. जशा पद्धती आहेत आपल्या घरामध्ये त्याच पद्धतीनं गौराई बसवायच्या आहेत. बघा, जसं की काही घरांमध्ये पितळी मुखवटे देवीचे बसवतात, तर पुढंसुद्धा पितळीच मुखवटे बसवायचे आहेत. ज्यांच्या घरामध्ये POPचे मुखवटे बसवतात, पहिल्यापासून शाडूचे मुखवटे बसतात, तशा पद्धतीच्याच गौराई बसवायच्या आहेत. काही घरांमध्ये खड्याच्या गौराई बसतात, तर तशाच पद्धतीच्या आपल्याला गौराई ह्या बसवायच्या असतात. आपण सजावट आपल्या मनाप्रमाणे दरवर्षी नवीन करू शकतो. आपण एखादं त्याच्या दागिने म्हणा किंवा एखादं जे काही आपण डेकोरेशन करतो त्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. गौराईला हौसेने एखादी वस्तू घेऊ शकता. पण गौराई आणण्याची, गौराई बसवण्याची जी घराण्याची मूळ पद्धत आहे तर आपल्याला तीच कायम ठेवायची. बघा, काही घरामध्ये एकच गौराई बसवली जाते आणि काही घरामध्ये 2 गौराई बसवल्या जातात. ज्येष्ठा गवर आणि कनिष्ठा, ज्येष्ठा कनिष्ठा असं म्हणतात त्यांना. तर बऱ्याच घरांमध्ये 2 गौराई तर सर्रास असतात, पण बऱ्याच घरांमध्ये एक गौराई असते. आता माझ्याकडे, माझ्या आजोळी, माझ्या माहेरी तिन्हीकडे म्हणजे आणि माझ्या सासरीसुद्धा ही एकच गौराई असते, त्यामुळे मी सुद्धा एकच गौराई बसवते. तर आपल्या घरामध्ये जशी परंपरा असेल त्या पद्धतीनं गौराईचं आपल्याला सगळं करायचं आहे. आता आपण गौराईच्या नैवेद्याविषयी जाणून घेणार आहोत. तर गौराई ह्या माहेरवाशिणींचा सण मानला जातो. जशी एखादी सासूरवाशीण मुलगी आपल्या माहेरी येते आणि तिचे लाड आपले घरातले आपण सगळे करतो, आई वडील, बहीण भाऊ, जसे आपल्या घरी लग्न झालेले ताई आपल्या घरामध्ये येते, तिचे लाड जशा पद्धतीने करतो तशाच प्रकारे लग्न झालेली मुलगी घरी आली असं समजूनच आपण गौराईची लाड हे करत असतो, गौराईचा नैवेद्य हा करत असतो. तर बघा, आपण कधीही माहेरी गेल्यानंतर आई आपल्याला पहिल्या दिवशी आलेल्या दिवशी जो काही सिंपल स्वयंपाक असेल घरामध्ये उपलब्ध तो देत असते. त्याच पद्धतीनं बघा, गौराई घरात आल्यानंतर पहिल्या दिवशी आपण गौराईला शेपूची भाजी आणि भाकरी ह्याचा नैवेद्य हा असतो. शेपूची भाजी, भाकरी, शेवयांची खीर, भात वरणाची मुदी हा प्रकार जो असतो तो पहिल्या दिवसाचा नैवेद्यामध्ये मोडतो. तर यामध्ये बऱ्याच ठिकाणी काही बदल होऊ शकतात. तर जसं की बघा, भाकरी असते ते कोणाच्या घरामध्ये बाजरीची भाकरी करतात, कोणाच्या घरामध्ये ज्वारीची भाकरी करतात. शक्यतो ज्वारीची भाकरी आणि शेपूची भाजी हा प्रसाद पहिला दिवसाचा असतो, नैवेद्य असतो. गौराईला घरी आणताना वाजत गाजत आणतात. जी स्त्री लक्ष्मीचे मुखवटे हातामध्ये घेऊन घरामध्ये प्रवेश करते तिला बघा गौराई घेतल्यानंतर तिचे पाय धुतले जातात, तिला औक्षण करून आणि त्याबरोबर गौराईलाही औक्षण करून बाहेर जिथं आपली तुळशी असते, तुळशी वृंदावन असतं, तिथून आपल्याला गौराईला घरामध्ये घ्यायचं असतं. अगदी वाजत गाजत आपण गौराईला घरामध्ये घेतो आणि गौराईला संपूर्ण घर फिरवून दाखवतो. आपली समृद्धीची जागा, आपलं किचन हे सगळं दाखवतो आणि देवीला प्रार्थना करतो की असंच घर आमचं हे संपत्तीनं धनधान्याने भरून जाऊ दे म्हणून आपण देवीला संपूर्ण घर दाखवत असतो. जसं की एखादी सासूरवाशीण मुलगी जेव्हा माहेरी येते तेव्हा पहिल्यांदा ती संपूर्ण आपल्या घरी आल्यानंतर फिरते. तिला बऱ्याच दिवसानंतर माहेर भेटलेलं असतं. सासरी असल्यामुळं माहेरी सारखं सारखं येणं होत नाही. त्या पद्धतीनं मुलगी जसं घर फिरून बघते त्याच पद्धतीनं आपल्याला गौराईला घर हे फिरवून दाखवायचं असतं. त्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतर दुसरा दिवस असतो हा गौरी पूजनाचा. गौरी पूजनाच्या दिवशी यथासांग आपण स्वयंपाक हा करत असतो. पंचपक्वान्नाचा स्वयंपाक नैवेद्य करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक जो असतो तो संपूर्ण आपल्याकडं मानला गेलेला आहे. त्यामुळं पुरणाची पोळी, उडदाच्या डाळीचा पापड, 16 भाज्या, 16 चटण्या, 16 कोशिंबिरी अशा प्रकारचे जे काही 16 नैवेद्य असतात ते देवीला दाखवले जातात. यामध्ये आंबील, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांची एकत्रित भाजी, काही ठिकाणी दिवेफळ, डाळींची चटणी, त्याच पद्धतीनं पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, काटाची आमटी, विविध प्रकारची भजी, पापड, लोणचं इत्यादी आपण गौराईला दाखवत असतो. आणि तिसऱ्या दिवशी आपण गौरी विसर्जन करतो, गौरीचे दोरे घेतो. या दिवशी गौरीचे दोरे घेण्याआधी आपण आरती देवीची करतो आणि त्यानंतर देवीला गोड शेवयांची खीर, काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य दाखवले जातात, तर काही ठिकाणी गुळाचे कानवले म्हणजेच गुळाच्या करंज्या ह्या गौराईला दाखवल्या जातात. बऱ्याच ठिकाणी तिसऱ्या दिवशीसुद्धा शेवयाची खीर केली जाते. तर अशा प्रत्येक घराच्या काही परंपरा पद्धती असतात, त्या पद्धतीनं आपल्याला गौराईला नैवेद्य हा दाखवायचा असतो. पण काही गोष्टी असतात त्या आपल्याला अगदी लक्षात ठेवून गौराईच्या करायच्या असतात. गौराई घरात घेताना कुठली गोष्ट विसरायची नाही आहे. गौराई घरात घेताना तिला जसा आपण गजरा आपण सुवासिनींना देतो तसा गजरा, हार, फुलं जो आपण विसर्जना दिवशी सुतगुंडी घेतो ती सुद्धा गौराई आणताना त्यामध्ये ठेवायची आहे. पानसुपारीचा विडा ठेवायला विसरायचा नाही आहे. देवीला हळदी कुंकू, डोक्यावर पीस हा 100% आपल्याला ठेवायचा आहे न विसरता. उघड्या डोक्यानी गौराईला कधीच घरामध्ये घ्यायचं नाही. तिच्या डोक्यावर आपल्याला एक ब्लाऊज पीस किंवा खण असा डोक्यावर ठेवायचा आहे. आणि आपल्या घरात गौराई घरात आणताना जिथून आपण गौराई घरात घेतो म्हणजे तुळशी वृंदावन ते गौरी सजावटी आपण जिथं करतो तिथपर्यंत स्टेजपर्यंत आपल्या देवीचं जे स्थापन करतो त्या जागेपर्यंत लक्ष्मीचे पावलं उमटवत उमटवत आपण देवीला घरामध्ये आणतो आणि घंटा त्यावेळेस वाजवायची असते. ताट चमच्यानं आपण गजर देवीचा करायचा असतो. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातली समृद्धी, दूध दुभत्याची जागा अशा गोष्टी दाखवायच्या आहेत, जेणेकरून त्याचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्या घरी ऐश्वर नांदू दे अशी प्रार्थना आपण देवीला या ठिकाणी करायची असते. ह्या गोष्टीला गौरीचं आवाहन असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी जशा परंपरा असतात त्या पद्धतीनं तुम्ही या परंपरा ह्या चालू ठेवायच्या असतात. आपल्या घरामधली जी मोठी माणसं असतात, जे वडीलधारी माणसं असतात त्यांना गौरी सणाविषयी आपण जी पुढची पिढी आहे त्यांनी सर्व माहिती विचारून घेतली पाहिजे, जेणेकरून गौरीचा सण करताना आपल्या हातून कुठल्याही चुका या होणार नाही आहेत आणि आपल्यावर गौराईचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहणार आहे. त्यामुळं आपल्याला गौराईचं असं थाटात स्वागत हे करायचं आहे. गौरीच्या 3 दिवसाचा नैवेद्य काय असतो ते तुम्हाला सांगितलं. गौराईची आणखीन काही बरेचसे व्हिडिओ मी पोस्ट केले, त्यामध्ये गौराईची संपूर्ण माहिती ही मी तुम्हाला सांगितलेली आहे. सौभाग्यवती महिलांनी गौराईचं हे जे व्रत आहे ते करायला हवं, त्यामुळं आपलं सौभाग्य अखंड राहतं आणि घरामध्ये ऐश्वर, धनधान्य हे समृद्धी ही वाढत राहते आपल्या घरामध्ये. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. आजच्यापुरतं इतकंच. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.